कोल्हापूर -गारगोटी राज्यमार्गावर मुदाळतिट्टा इथं लाकडाचा ट्रक आणि मोटरसायकल यांच्या धडकेत एक महिला जागीच ठार झाली. लाकडाच्या ट्रकच्या चाकाखाली सापडल्यानं महिलेचा जागीच मृत्यू झाला. विमल निवृत्ती पाटील असं त्या 48 वर्षीय महिलेचं नाव असून ती एरंडोल गावची रहिवासी होती. घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. अपघातानंतर मुरगुड पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. कोल्हापूर -गारगोटी राज्यमार्गावर मुदाळतिट्टा इथं आज अमावस्या असल्यानं वाहनांची प्रचंड गर्दी झाली होती. आज रात्री 8 वाजण्याच्या सुमारास कोल्हापूरकडून लाकूड घेऊन ट्रक मुदाळतिट्टा इथून चालला होता. दरम्यान मोटरसायकलवरून एक महिला आणि पुरुष मुदाळतिट्ट्याकडे चालले होते. त्या ट्रकची मोटरसायकलला धडक बसल्यानं दुचाकीवरील महिला खाली पडली. याचवेळी ट्रकचं चाक तिच्या अंगावरून गेल्यानं महिला जागीच ठार झाली. अपघाताचं वृत्त कळताच मुरगुड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन अपघाताचा पंचनामा केला. 48 वर्षीय विमल निवृत्ती पाटील असं त्या महिलेचं नाव असून ती आजरा तालुक्यातील एरंडोल गावची रहिवासी होती. गेल्या काही महिन्यात या राज्यमार्गावर अवजड वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्याचबरोबर संध्याकाळी लाकडाची वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असते. वाहतुकीचे नियम सर्रास धाब्यावर बसवून ही अवजड वाहतूक सुरू असते. त्यातच अनेक वाहनचालक मद्यप्राशन करून वाहनं चालवतात. त्यामुळं अपघातांचं प्रमाण वाढलंय. वाहतूक विभागाच्या पोलिसांनी सायंकाळच्या वेळेस अवजड वाहतुकीला प्रतिबंध करावा आणि मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.